ही मूर्ती खूपच सुंदर अशी आलेली आहे. हे 100 रुपयाला आहे. हे 100 रुपयाला आहे.
हा फळाचं आहे.
1500 रुपयाला आहे.
सागवान.
प्युअर सागवानमध्ये. हा प्युअर वारकरी सेट आहे. 2 2 4 5 6 2100ला आहे. पहिले वासुदेवचं आहे.
कॉटनचे
बघू शकतो आपण मन मंदिरा गजर भक्तीचा. हे बघा. हा 200 रुपयाला फायबरमध्ये.
200 रुपयाला बसतो. फायबरमध्ये वॉशेबल आहे.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आहे ना श्री आर्ट्स हा स्टॉल कव्हर करतोय आणि इकडे आपल्याला आहे ना सगळ्या मातीच्या मूर्ती बघायला मिळतात. खूप जण मला कमेंट करतात की अक्षय मातीच्या मूर्ती पण दाखव. आणि इथे आहे ना ऐतिहासिक, पारंपरिक आणि सांस्कृतिक सगळ्या काही आपल्याला मूर्त्या बघायला मिळतील. तर पूर्ण डिटेलमध्ये हा आपण हा व्हिडिओ करणार आहे. आणि ऑल इंडिया आहे ना होम डिलिव्हरी पण करताय. यांचा नंबर पण आहे ना मी व्हिडिओमध्ये देईलच. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर दादा आपलं नाव सांगा ना मला.
माझं नाव श्रीकांत कुंभार.
अच्छा, श्रीकांत कुंभार यांचं नाव आहे. आणि तुम्ही ऑल इंडियामध्ये कव्हर करता, म्हणजे होम डिलिव्हरी करतात ना तुम्ही?
ऑल इंडियामध्ये शिपिंग करतो. हो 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 सर.
आणि स्टार्टिंग काय प्राईस आहे तुमच्याकडे मूर्तीची?
मूर्तींची 200 रुपयापासून स्टार्टिंग आहे.
200 रुपयापासून स्टार्टिंग आहे. आणि तुम्ही आता इकडे स्टॉल नंबर काय तुमचा?
स्टॉल नंबर 184,
184 आहे. 25 तारखेपर्यंत आहेत ना तुम्ही इकडे?
25 तारखेपर्यंत आहे.
ओके, ठीक आहे. आता आपण हे बघा मूर्तीला सुरुवात करूया. हे बघा, सगळ्यात पहिले आपण ही मूर्ती बघतोय. खूपच सुंदर मूर्ती आहे आणि स्टार्टिंग प्राइस आहे 200 रुपयाला आहे. यामध्ये मी तुम्हाला दाखवतोय बघा वेगवेगळे प्रकार आहे. बघा एक नारळ फोडताना, हे बघा पुजारी आहेत.
नारळ पुजारी आहे, कासारा आहे.
हे बांगड्यांचं आहे ना?
हो, बांगड्यांचा.
अच्छा. आणि हे बघा हे पण हे कसलं आहे?
तबला रिपेअर करणार आहे,
अच्छा, रिपेअरिंग वाला आहे, तबला रिपेअरिंग, भाजी बनवणार आहेत.
भाजी बनवणार आहे, टोपली बनवणार,
हे बघा टोपली बनवणार आहेत. इकडे बघा चप्पल बूट बनवणार आहेत.
करणार आहे, कुंभार आहे तो
हे बघा कुंभारचं आहे. आणि या साईडला आहे बघा, बघू शकतो आपण भांडी बनवणार आहे.
भांडी बनवणार.
हे फुलांचं इकडे असे वेगवेगळे प्रकार आहे. याच्यामध्ये किती प्रकार आहे अजून? एवढे सगळे तुम्ही डिस्प्ले केले आहेत ना?
याच्यामध्ये 12 ते 20 प्रकार आहेत टोटल.
12 ते 20 प्रकार आहे.
कमीत कमी 12 प्रकार आहेत.
अच्छा, कमीत कमी 12.
हो.
हे बघा हा वीणा सेट आहे पूर्ण. हा वीणा सेट कितीला आहे दादा?
हा 400 रुपयाला बेस्ट सेट पूर्ण.
400 रुपयाला आहे. आणि हे
ते थोडं प्रीमियम क्वालिटीमध्ये आहे.
अच्छा
700 रुपयाला पर पीस बसतो.
अच्छा, हा 700 रुपयाला पर पीस बसतोय. आणि हा सेट कितीला आहे?
तो पण 700ला बसतो.
तो पण 700 रुपयाला.
ते कॉटनमध्ये आहे.
कॉटनमध्ये आहेत काय? अच्छा, कॉटनमध्ये. हे कितीला आहे?
ते 900 रुपयाला जोडी बसतात आणि सिंगल घेतली तर 500 रुपये.
900 रुपयाला दोन आहे. अच्छा, सिंगल घेतली तर 500 रुपयाला. हे बघा इकडे सिंगल. आणि हे बघा गोंधळी सेट.
गोंधळी सेट हा आहे 6 मूर्त्यांचा, हा तुम्हाला बसेल 1800 रुपयाला.
अच्छा, 1800 रुपयाला. हा 6चा सेट आहे ना?
सुंदर.
आणि
इकडे बघा, तबला आहे ना, तबला आणि हे
हो, हा तबला, डबा, हार्मोनियम पेटी आणि हा मृदुंग आहे.
अच्छा मृदुंगा कितीला आहे?
700 रुपये पर पीस.
700 रुपयाला. आणि हा सेट किचनचा आहे का पूर्ण?
हो, किचनचा.
आपण मातीपासून बनवलं आहे का?
नाही, हा प्युअर सागवान आहे.
प्युअर सागवानमध्ये.
प्युअर.
हा अच्छा, हे प्युअर सागवानमध्ये आहे. कसं आहे हा सेट?
हा 900 रुपयाला सेट आहे.
900 रुपयाला सेट आहे. हे बघा, हा पूर्ण वारकरीचा सेट आहे.
आणि हे वारकरी सेट, हा 7 इंचामध्ये आहे, हा 9 इंचामध्ये आहे.
अच्छा, हे बघा, हा इंचाप्रमाणे हा 7 इंचाचा आहे. हा पूर्ण वारकरी सेट आहे. 2 2 4 5 6 2100ला आहे. आणि हा 9 इंचाचा सेट आहे, हा 3500 रुपयाला आहे.
हा 3.5.
हे पण पूर्ण वारकरीचा सेट आहे.
500 रुपयाला येतो.
हे बघा, इकडे वासुदेव 400 रुपयाला वासुदेवचा आहे. आणि हे बघा, हे संपूर्ण पालखी सोहळा आहे, बघू शकतो आपण.
कॉटनचे पूर्ण ह्याला आपण भांडवल खूप जास्त आहे.
सुंदर छान. हा कितीला सेट आहे पूर्ण? हा
पूर्ण 8000 रुपयाचा सेट आहे.
8, अच्छा, पूर्ण 8000 रुपयाचा सेट आहे.
हा, ते लाकडाची पालखी आहे.
त्याच्यामध्ये हे पण बैलगाडी पण येते ना?
हो, पूर्ण रथ पण येतो. 2 फायबरचे बैल येतील.
अच्छा, फायबरमध्ये आहेत काय?
हो,
आणि हे लाकूड, हे लाकडामध्ये.
लाकडामध्ये. हा, बाबळीच्या लाकडामध्ये.
अच्छा, बाबळीच्या लाकडामध्ये. हा पूर्ण
त्याच्यामध्ये पूर्ण 10 वारकरी येतील तुम्हाला सेट.
10 वारकरी इथे.
आणि मल्टिपल पाहिजे असेल तर 300 रुपयाला एक वारकरी ऍड होत जाईल. म्हणजे तुम्हाला 10चा 20चा सेट वाढवायचे असतील पर पीस वाढ.
अच्छा, जर आपल्याला अजून वारकरी वाढवायचे असेल तर 300 रुपये पर पीस पडेल ते. ओके, सुंदर हा, छान. आणि हे बघा फिश कितीला आहे ही?
पोळी हे नाही, हे फक्त डेमोसाठी ठेवलं.
अच्छा, डेमोसाठी ठेवलेलं आहे. ओके, आतमध्ये येऊ शकतो का थोडं? आतमध्ये बघू शकतो बघा, आतमध्ये बघूया आपण.
हो, या ना. मडकी नाही, हे बघा, हे तो कुंभार आहे, हा मडकी बनवणार आहे, हा भांडी बनवणार आहे, पितळेची भांडी बनवणार.
हा बघा, हा जो सेट आहे मन मंदिरा गजर भक्तीचा. हे बघा, हा पूर्ण सेट आहे, है ना? पूर्ण एक सेट आहे ना हा? हा कितीला आहे पूर्ण एक सेट? हा किती?
तो 5000 रुपयाला बसतो.
5000 रुपयाला.
त्याच्यामध्ये विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आणि 14 कीर्तन करायचे.
अच्छा, हे 14 कीर्तनकारी आणि विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती पण त्यातच 5000 रुपयाला आहे. सुंदर छान. हे बघा, इथं मावळे पण आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांची पण मूर्ती आहे. कितीला आहे दादा?
नाही, तेच आहे सेम सेम, रिपीट रिपीट आहे.
ते मूर्ती बसते 1500 रुपयाला बसते.
किती?
1500.
1500. आणि मावळे कसं सिंगल?
सिंगल 180 रुपयाला एक बसेल.
180 रुपयाला आहे. आणि हा कसला सेट आहे?
हा वटपौर्णिमा सेट.
अच्छा, वटपौर्णिमाचा सेट आहे. हा कितीला आहे वटपौर्णिमाचा सेट?
हे 1800 रुपयाला बसते. त्यात वडाचं झाड आहे पण.
1800 रुपयाला. अच्छा, वडाचं झाड पण येणार यात.
हा.
1500.
अच्छा, 1500 रुपयाला. हे बघा, 1500 रुपयाला हा सेट बसणार आहे आणि याच्यात वडाचं झाड पण येणार आहे.
हा.
आणि हे हा कसला सेट आहे?
हे डॉल आहे, कॉटन डॉल.
कॉटन डॉल आहे, गुढीपाडवाचा आहे ना?
हा गुढीपाडवा सेट.
कितीला हा सेट गुढीपाडवाचा?
हे एक एक जो पीस आहे ना.
तो 1500ला बसतो. 1500 रुपयाला बसेल.
1500 रुपयाला. अच्छा, हा सेट आहे 1500 रुपयाला. हे बघा, हे सिंगल सिंगल आहे. हे राधाकृष्ण.
आणि कॉटन डॉल पर डॉल 500 रुपयाला बसेल कुठलीही त्याच्यामध्ये.
कोणती? अच्छा, हे बघा, यामधली आहे ना कुठलीही कॉटन डॉल घेतली ना, सिंगल पीस आहे ना, 500 रुपयाला पडते. अच्छा, छान आहे, मस्त आहे, हे पण सुंदर आहे. अजून कोणते याच आहेत का मूर्त्या?
आहेत भरपूर, पण डिस्प्ले नाही लावला.
अच्छा, डिस्प्ले नाही केला आहेत का? महाराजांची कशी ही छोटी?
ती 1000 रुपयाला
1000 रुपयाला. आणि फक्त जर अशी विठू माऊलीची घ्यायची असेल तर?
भेटेल ना.
अच्छा,
साधारणतः 150 पासून सुरुवात आहे.
150 रुपयापासून सुरुवात आहे तुमच्याकडे.
150 रुपये. हां,
ठीक आहे. हे बघा, स्वामींची पण आहे. श्री स्वामी समर्थ. सुंदर हा, छान आहे. कितीला आहे?
हे 200 रुपयाला बसतं.
200 रुपयाला.
फायबरमध्ये वॉशेबल आहे.
फायबरमध्ये. स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, ही मूर्ती खूपच सुंदर अशी आलेली आहे स्वामींची, आपण बघू शकतो. आणि 600 रुपयाला प्राइस आहे ही. आणि यामध्ये पण हे बघा वेगवेगळे असे खूप आता मूर्ती आलेल्या आहेत. हा बघा, हा पूर्ण वीणा सेट आहे, 400 रुपयाला हा वीणा सेट आहे. आणि हे कितीला आहे दादा?
100 रुपये.
हे 100 रुपयाला आहे. हे 100 रुपयाला आहे.
हा, खराच आहे.
हे पण 100 रुपयाला आहे. आणि हे कितीला आहेत ही जोडी?
ही जोडी 600 रुपये जोडी.
600 रुपयाला जोडी आहे ना.
500 रुपयाला वासुदेव.
वासुदेव 500 रुपयाला.
वासुदेव.
हे बघा, एक गोंधळी सेट आहे हा पूर्ण 1800 रुपयाला हा सेट आहे गोंधळीचा. हा पण एक पूर्ण सेट आहे 2100 रुपयाला आहे.
वारकरी सेट 2100.
वारकरी सेट आहे ना हा, हा वारकरी सेट आहे 2100 रुपयाला. तुम्हाला जवळून दाखवतोय बघा, हा वारकरी सेट आहे. ही बघा, ही एक स्वामींची मूर्ती आहे 300 रुपयाला. राधाकृष्ण, वासुदेव. आणि या साईडला पण आपण बघू शकतोय बघा विठू माऊलीची मूर्ती. दादा, ही विठू माऊलीची मूर्ती दाखवतात. तिकडं पण वारकरी सेट आहे, ती दाखवा ना जरा
1500. 3500.
हळूहळू. ही बघा, खूपच सुंदर मूर्ती आहे. कितीला आहे दादा ही?
1500.
1500 रुपये. ही 1500 रुपयाला आहे.
आपण 700 700, हे पण 700. छान आहे. इकडे सगळ्या प्रकारच्या मूर्ती आहेत. हे त्याच्या प्लेट आहेत का हे?
हा, बेस्ट ठेवायला आपल्या डिस्प्ले ठेवायला.
अच्छा, छान आहे बघा. हा पूर्ण सेटअप आहे यांचा. आणि आपण आता काय आहे थोडं, आणि ते कसं आहे दादा, ते काय ते लास्टला गौरीचे मुकुटे कसे आहेत?
गौरीचे मुकुट आहे. गौरी ते तुम्हाला बसतील 3500 पासून जोडी.
अच्छा, 3500 रुपयापासून जोडी स्टार्टिंग प्राइस म्हणजे 3500पासून.
जोडी. 3.5.
अच्छा, खूप आहे अजून यांच्याकडे स्टॉक, पण यांनी ना कसं अजून बाहेर काढलेलं नाही आहे. आता हळूहळू बाहेर काढतील हे. तर जेवढे डिस्प्ले केले आपण तेवढं तुम्हाला दाखवले सगळं. अरे अरे, आणि दादा मी काय बोलतो, होम डिलिव्हरीचे वेगळे चार्ज असतात ना?
हा, शिपिंग चार्जेस.
शिपिंग चार्ज ते वेगळे असतात ना? ओके,
जास्त नाही, 200-300मध्ये होम डिलिव्हरी होऊन जाईल.
200-300मध्ये होऊन जातं ना? ठीक आहे. हे बघा, या स्टॉलला जर तुम्हाला म्हणजे बोलतात ना की स्टॉलवरती यायचं असेल तर वाशीला आहे ना CIDCO exhibition centre gate number 2ला आहे ना यांचा स्टॉल आहे. आणि स्टॉलवरती पण तुम्ही हे करू शकता आणि दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून आहे ना तुम्ही ऑर्डरही करू शकता. चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव. Bye bye.